नमस्कार, मी माधव भालेराव, Hindvi Bana लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कंधार तालुक्यातील कल्लाळी हे गाव क्रांतिकारांचं गाव म्हणून ओळखलं जातो. या गावचा इतिहास पाहिला तर रक्तरंजित असा अ, इतिहास आहे आणि याच गावामध्ये भुजंगराव सोनकांबळे सरांचा जन्म झाला. ते शिक्षक झाले. शिक्षकामधून सामान्य अ, सामाजिक कार्य त्यांनी अ, खूप मोठं केलेलं आहे आणि अठ्ठावन्नव्या वर्षी ते सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यांनी केलेल्या कार्याचा उजाळा हे येणाऱ्या पिढीला कळावा यासाठी आपण त्यांच्याशी दिलखुलास अशी चर्चा करणार आहात. सोनकांबळे सर, नमस्कार.
नमस्कार.
सर, अ, मुलाखतीच्या सुरुवातीलाच आपण आपला थोडासा अ, परिचय द्यावा.
मी भुजंग देवराव सोनकांबळे. आता भालेराव साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ऐतिहासिक कल्लाळी या गावी माझा जन्म झाला. माझे वडील स्वातंत्र्यसैनिक अ, देवराव सोनकांबळे होते. मी शिक्षण घेतल्याच्या नंतर मी दहावीला शिकायला होतो वसंतनगर येथे आणि तेथे दहावीला स्कूलमध्ये अगदी हुशार मुलामध्येही मी त्या ठिकाणी स्कूलमध्ये पहिला आलो आणि तेव्हा ठरवलं की आपण शिक्षक व्हायचं.
नाही, तुम्ही शाळेमध्ये हुशार होतात. हुशार असतानाही आपल्याला इतरही अ, नोकऱ्या करण्यासाठी संधी मिळाल्या असत्या, परंतु तुम्ही शिक्षकच व्हावं असं का निवडलं?
मी आत्ता सांगितल्याप्रमाणे दहावीला स्कूलमध्ये पहिला आलो आणि तेव्हाच ठरवलं की आपण शिक्षक व्हायचं आणि अ, शैक्षणिक चळवळ आणि सामाजिक चळवळ करायची. कारण मला माहीत होतं की साहित्यिक वि शे खांडे खांडेकर यांचं एक वाक्य आहे. ते म्हणतात की जगाचा कधी काही उद्धार झाला तर तो केवळ आणि केवळ शिक्षकामुळेच होईल. म्हणून मी ठरवलं की तळागाळापासून अ, जर समाज परिवर्तन करायचं असेल तर आपण शिक्षक झालं पाहिजे. म्हणून मी शिक्षक झालो.
सर, तुम्ही अ, कोणत्या इन्स्टिट्यूशनमध्ये अ, नोकरी जॉईन केली आणि शिक्षक झालात?
मी एकोणीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला मी अ, कंधार तालुक्यामध्ये अ, कुरळावाडी म्हणजे रामानाईक तांडा येथे जॉईन झालो.
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा काळ होता, त्यावेळचा शिक्षक आणि आत्ताचा शिक्षक यामध्ये नेमका फरक काय आहे?
तेव्हा शिक्षणाकडे शिक्षकांच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये जे वातावरण होतं, तर त्यावेळेस जे वातावरण होतं की खेड्यापाड्यामध्ये जिल्हा परिषद शाळा होत्या. आपल्या तालुक्यातलं बोलायचं झालं तर केशवराव धोंडगे साहेबांनी आपल्या वाडेतांड्याला शाळा काढल्या आणि शिक्षक शिक्षणाच्या बाबतीमध्ये विद्यार्थी, शिक्षक आणि समाज हे कॉम्बिनेशन होतं. तेव्हा शिक्षण हे एक पावित्र्याचे शिक्षण म्हणून बघले जायचं. तेव्हा जे होतं शिक्षण तर एक आदरपूर्वक शिक्षण होतं. परंतु आता काय झालेलं आहे, शिक्षण हा व्यावसायिकदृष्ट्या झाल्यामुळं हे ट्युशन आले, इंग्लिश शाळा आल्या, त्याच्यामुळं आणि या बघण्यामुळे आता शिक्षणामध्ये बदल झाला बदल झालाय. परंतु माझं मला माहीत आहे, मी जेव्हा सुरुवातीला लागलो तेव्हा तेव्हा जेवढी माझी तडफ होती आणि जेवढा मी कडक आणि मृदू होतो तेव्हाही शेवटच्या क्षणापर्यंत होतो, आजही आहे आणि मी उद्याही राहणार आहे.
पूर्वीचं जे शिक्षण होतं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या अगोदरचं किंवा नंतरचं, शिक्षकाची एक विद्यार्थ्यावर अशी दहशत असायची आणि विद्यार्थी भ्यायचे. परंतु कायद्यामध्ये नंतर त्याच्यावर बदल करण्यात आला. आजचा जर विद्यार्थी जर बघत बघितला तर शिक्षकांना थोडंसं म्हणजे घाबरत सुद्धा नाही. पूर्वी शिक्षक दिसले की विद्यार्थी लांबूनच पळायचे. म्हणजे हा काळ कसा बदलतात?
हो, बरोबर आहे. तेव्हा छडी लागे छम छम विद्या घम घम असं म्हणायचं. मी एक उदाहरण सांगतो. मी शिवदास विद्यालय वसंतनगर येथे शिकायला होतो. शिकायला असताना आम हॉस्टेलला राहत होतो आम्ही. आता ते झाडायचं होतं, मी झाडत होतो, पण एक विद्यार्थी म्हणला, ए झाड झाड नोकरा असं म्हणला, तर ते त्याचा अन्याय होता. मग आता त्यांनी मग असं मी त्यांना काही बोललं तेव्हा त्यांनी मला मारहाण केली. मग मी मोठ्यानं रडू लागलो. मग रडू रडत असताना मी एका पेटीवर बसलो, माझ्या पेटीवर बसलो, लाकडाची पेटी होती. तिथे बाजूला ऑफिस होतं. सर आले आणि सर आल्यावर काय झाले म्हण काय झालं असं त्यांनी विचारले. तेव्हा मी मला मारले सर असं मी बसून सांगितलं. सरांनी त्याला नाही मारले, मलाच मारले. कारण का, तर मी बसून त्यांना उत्तर दिलं होतं. हे डिसओबिडियंट झालं, आज्ञाधारकपणा तिथे मी ठेवलो नाही, याच्यामुळे ते त्यांनी मारले. आणि शिक्षकाविषयी सरांनी मला मारले, आजही त्या सरांचा माझ्या माझ्या मनामध्ये आदर आहे, कारण ते एवढे चांगले शिकवत होते, चांगले शिकवत होते पण नाही, शिक्षकाविषयी आदर होती. आजही माझे गुरु के केरा पवार सर म्हणून कंधारला आहेत, त्यांचा आदर आहे. शेषराव डावकरे सर म्हणून आता वर्ताळला आहेत, त्यांना कार्यक्रमाला बोलवलं होतं आपण, त्यांचे चरण शिवा म्हणून ते आले नाहीत पण त्यांच्या मुलांना पाठवलं होतं, त्यांचा आदर आहे. जिथे जिथे गुरु भेटतात तेथे तेथे मी नतमस्तक होत असतो, कारण जेथे ज्ञानाच्या ज्योती तेथे कर माझी जुळती, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेले आहेत. म्हणून आम्ही ते धागा घेऊन पुढे आलेलो आहोत आणि आमच्या मनामध्ये ही आदराची भावना होती, आजही आहे. आणि ही आदराची भावना, आता तुम्ही म्हणलात की बाबा आता काय झालं शिक्षणाच्या विषयी, विद्यार्थ्यांना सातत्याने काम द्यावं लागते. मी त्या विद्यार्थ्यांना काय करत होतो की विद्यार्थ्याचा नंबर घ्यायचा, त्याला म्हणायचं तू कितीला उठतोस, सकाळी पाचला. मी त्याला सव्वा पाचला फोन करायचा. कितीला झोपतोस, दहाला, कोणी अकराला. तर त्याने दहाला म्हणलं तर मी पावणे दहाला फोन करायचा. मग कधी तो विद्यार्थी उचलायचा, कधी तो त्याची आई उचलायची, कधी त्यांचा वडील उचलायचे, कधी त्यांचे आजी आजोबा उचलायचे. मग काय झालं की ही शिक्षणाविषयीची चळवळ जी आहे सकाळी होऊ लागली चर्चा, रात्रीला होऊ लागली आणि दिवसा शाळेत होऊ लागली. म्हणून हे कधीच केले नाहीत कोणत्या सरांनी, पण सोनकांबळे सरांनी केले असे चर्चा होऊ लागली. आणि एक उदाहरण काय झालं, एका शिक्षकाने थोडंसं त्यांना हातधूप केली, त्यांना घरी जाऊन सांगितलं. घरी जाऊन सांगितल्यावर मग त्यांचे आईवडील आले, मी बोललो त्यांना, वापस गेले. मग त्याला म्हणलो, होय रे, मी तुला सांगतो, कधी मधी मी तुला मारतोय, माझे का सांगणास नाही, तू जरा बोबडा होता, चल तुम्ही मारता पण चांगलं शिकवता आणि घरी आमच्या आईवडिलांना सांगता, त्याच्यामुळं आम्ही तुमचं काही सांगत नाही. हे असा फरक आहे.
सर, आता शिक्षण खूप पूर्वीचं शिक्षण आणि आताच्या शिक्षणामध्ये खूप जमीन आसमानचा फरक झालेला आहे. आता तुम्ही एक शिक्षक आहात, तालुक्यातील अनेक शाळेवर तुम्ही नोकरी करून आलेला आहात, परंतु शिक्षण ज्यावेळेस शाळेची जिल्हा परिषद शाळा असते, आज आपण कंधार तालुक्यातल्याच नव्हे तर नांदेड जिल्ह्यातल्या जर शाळा बघितल्या जिल्हा परिषदच्या, तर खूप अशी दयनीय अवस्था आहे आणि त्या ठिकाणी काही राजकीय पुढाऱ्यांच्याही शाळा असतात. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला म्हणजे शाळेचा विकास व्हावा अशी तुमची भावना असते, परंतु तुमच्यावर कुठेतरी राजकीय दबाव येतो.
आता ते सांगणं मोठं अवघड आहे, कारण
आता सेवानिवृत्त झाला, तुमच्यावर काही बंधन नाही, बिनधास्त बोला.
कसं आहे, आम आता आपण शिक्षक काम करतात, परंतु एवढे काम ऑनलाईन इतर कामं झालेत की शिक्षक तो बाहेर शाळेच्या बाहेर राहू लागला, म्हणून विद्यार्थ्याचे काय वर्ग मोकळे राहू लागले. आणि दुसरी गोष्ट, समजा हे करता करता काही शिक्षक समजा शाळेकडे नाही आले आणि जर समजा त्याच्यावर काही होऊ लागलं तर ते डायरेक्ट पंचायत समितीच्या सदस्याकडे जाय, आमदाराकडे जाय, खासदाराकडे जाय, मंत्र्याकडे जाय, हे इकडे जाऊ लागले. आणि त्याच्यामुळं काय झालं की हा गोंधळ होऊ लागलाय. आणि म्हणून मला एक नम्र आव्हान आहे की हे जे सरपंच असतील, उपसरपंच असतील, सदस्य असतील किंवा इतर काय पदाधिकारी असतील, तर त्यांना माझी एक विनंती आहे की आपलं गाव नीट करायचं झालं तर आधी शाळेकडे लक्ष द्या, शाळा नीट करा, गाव आपाप चांगलं होईल. नाहीतर गाव शाळा जर चांगली नसेल तर लोक ह्या गावातल्या लोकांना विद्यार्थी पुढे जगू देत नाहीत. हे माझा अनुभव आहे, हे माझा अनुभव आहे. म्हणून राजकीय दबाव तर येतेच. आता तुम्हाला उदाहरण सांगतो, तिथे गेले की माणूस येते. आता काही गावामध्ये कलर्क नाहीत, शिक्षक कलरचं काम करतात. आता तो श- वर्गात शिकवायला आले, सर हे द्या हो, थोडं बसा की. नाही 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 अर्जंट आहे, तिथं हे केलं, तिथं तिथे साहेबाच्या समोर आहेत, आता अर्जंट जायचं आहे. अहो वर्गावर आहे तो, मुलाचं कसं, नाही नाही चालतंय की काय हाल आहे एका तासानं. असेच अनेक पालक येतात, अनेक माणसे येतात आणि ते नाविलाजानं त्यांना उडवून आणावं लागते. मग मी आता मुख्याध्यापक समजा, सर या हो, माझ्या मनात खूप काही आहे, माझ्या मनात दुःख होऊ लागलंय, परंतु आता हा डायरेक्ट मग त्याने समजा वापस गेलं, लगेच सरपंच महोदयाचा फोन, अखेरला नातेवाईक कोणते असतील त्या आमदार महोदयाचा त्याचा फोन, याचा फोन, साध्या साध्या कामाला हो खूप कीव येऊ लागलेली आहे. आणि असं होऊ नये. आणि याच्यामुळं विशेषतः संस्थेचे कसं चालतील, पण जिल्हा परिषद शाळेचं वाटोळ जे व्हाले त्याला कारण हे आहे. म्हणून गावातले जे प्रशासन आहे, जे जे काही शासन आहे, त्यांनी लक्ष देणं आवश्यक आहे.
तर ग्रामीण भागातल्या जर जिल्हा परिषद शाळा बघितल्या तर आता पालक हे विद्यार्थ्यांचे जास्तीत जास्त शहराकडे वळत आहेत, इंग्लिश स्कूलकडे वळत आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद शाळा कुठेतरी ओसाड पडत आहेत. शिक्षकांनाही मोठी कसरत करावी लागत आहे, कारण त्यांना आपल्या शाळा टिकवण्यासाठी विद्यार्थी धुंडावे लागत आहेत. काय वाटतं तुम्हाला?
आता ती ती जी गोष्ट आली तर काळाच्या ओघानं ते बदललंय, परंतु त्याला मोठाच इफेक्ट आहे इंग्लिश शाळेचा. इंग्रजी शाळा आल्या तर पालकांना वाटू लागलं की माझा मुलगा इंग्रजी शाळेमध्ये जावं, परंतु उदाहरण एवढे वाईट आहेत. तिथे पाचवी सहावी सातवी शिकलेला मुलगा पुन्हा शाळेमध्ये येऊ लागला जिल्हा परिषदच्या, आणि त्या विद्यार्थ्यांमध्ये आमूलाग्र खूप वाईट वाईट परिणाम त्याचा झालेला आहे. एक उदाहरण सांगतो. आमच्या शाळेमध्ये एक विद्यार्थी होता, एकदम हुशार विद्यार्थी. मग त्याच्या पालकांनी म्हणले नाही मला इंग्लिश शाळेत न्यायचं आहे. नेलंय इंग्रजी शाळेमध्ये नेल्यावर त्यांनी पुन्हा आठवीपर्यंत शिकला आणि नववीला आला. त्याचं काहीच नाही. त्याला जेव्हा प्रश्न विचारला तर गोंधळून जाऊ लागलं, गोंधळून जाऊ लागलं. हे पालकाची मानसिकता झाली. येत्या काही वर्षामध्ये असं माझ्या अनुभवावरून सांगतो बरं का, की हे इंग्रजी शाळेमध्ये जे मुलं बाहेर पडतील तर खूप वाईट अवस्था दिसेल त्यांची.
सर, एक जर आपण आता सध्याचं जे चित्र बघितलं, संस्थेवरचे शिक्षक असतील किंवा जिल्हा परिषदचे काही काही शब्द मुद्दाम वापरतो, हे राजकारणामध्ये खूप सक्रिय झालेले आहेत. कारण असे काही शिक्षक आहेत की जे शाळा सोडून राजकारणाच्या नेत्याच्या मागे फिरत आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांकडे बी त्यांचं लक्ष लक्ष राहत नाही. यामुळे सुद्धा काही पालक आपल्या विद्यार्थ्यांना मोठ्या शाळेत पाठवत आहेत असं वाटत नाही का तुम्हाला?
बरोबर आहे. त्याच्या अगोदर मी एक उदाहरण तुम्हाला एक एक उदाहरण देतो. तुम्ही अगोदरचा प्रश्न विचारला होता, त्याच्यातलं एक उत्तर राहून गेलं. तुम्ही म्हणाल बाबा की शहराकडे मुलं येऊ लागलेत, खेड्याकडे येत नाहीत. मी बाबुळगावला होतो. बाबुळगावला असताना म्हणजे एवढ्या ॲक्टिव्हिटीज झाल्या की तिथे की आकाशवाणीचा कार्यक्रम होऊ लागले, असे भाषणं होऊ लागले, सांस्कृतिक कार्यक्रम होऊ लागले, मुलं इंग्रजीचे अक्षर चांगले होऊ लागले. तर तिथे सिडकोचे मुलं आले, बाबुळगावच्या इथे परिसरातले आले. त्याच्यानंतर मी मांजरमचं उदाहरण सांगतो तुम्हाला. मी वाघीला असताना तर तिथले पंधरा गावचे विद्यार्थी येतच होते तिथं, तिथला काय प्रश्न नाही. ती चांगली शाळा होती, आता बी आहे. आपण मांजरमच्या शाळेमध्ये मी जेव्हा गेलो तिथे शिवाजी मलदोळे सर म्हणून आले होते चौदाला, मग नंतर मी गेलो. म्हणजे आम्ही एवढ्या काही ॲक्टिव्हिटीज राबवल्या आणि माझी शिस्त कशी खूप कडक. मी विद्यार्थ्यांना काय तेवढं म्हणजे शिकवलं खूप मायेने प्रेमानं. या असा झालो शिक्षकाने अशी केली सेवा. याच्यामध्ये श्याम मोरे, इंजिनियर श्याम मोरे आहे, त्यांनी त्यांनी पत्रिका लिहिली. त्यांचा मुलगा, त्यांचा भाऊ, छोटा भाऊ I R S झालेला आहे, त्याची बहीण एम डी झालेली आहे. हा, तर त्यांनी लिहिले त्याच्यामध्ये की सरांनी जे काही केलं म्हणजे परीस वगैरे हा शब्द वापरला, तेवढे काय मोठं नाही म्हणा, पण ते जे आम्ही काम केलंय तर त्या ठिकाणी इथलं बाबुळगाव झालं, मांजरमचं औरंगाबादची मुलं आले, उदगीरचे मुलं आले, सिडकोचे मुलं आले, अनेक मुखेडचे मुलं आले, अनेक गावचे मुलं आले. कशामुळे आले? तर तिथली ऍक्टिव्हिटी, तिथली तळमळ आणि तिथले जे योगदान आहे हे याच्यामुळं मुलं आले. हे शिक्षकांनी जर केलं तर ती गोष्ट शहराकडे वळायची कमी होते. हा झाला. आता तुम्ही म्हणाल बाबा याच्यामध्ये राजकारणाकडे वळत आहे. आता काय झालंय, इमानदार प्रामाणिक काम करू नये त्याच्यावर काय अन्याय झाला की प्रश्न सुटवायची सोड सोडायची वेळ आली की ते आमदारमुळं खासदारमुळं इकडले त्याच्या त्याच्यामुळं लवकर सुटालेत आणि अधिकारी काय होऊ लागलेत, अधिकारी दबावात येऊ लागलेत. मी एकच काय झालं, मी बाबुळगावून माझी बदली झाली. आता मला वाटलं मी इथं सात आठ वर्षे काम केले, दुसऱ्या शाळा जावं. माझी झाली पोखरीला बदली प्रायमरी शाळेवर. तर मी सातवीपर्यंत शिकलेला, माझ्याकडे अनुभव, मोठी शाळा मिळावी माझी अपेक्षा होती, नाही मिळाली. मग मी एका जे पंचायत सदस्य होते, साहेब म्हणलं मी असं काम करतो, चांगली शाळा सुरू देतो, तुमच्या गावाला चांगलं शाळा नंबर वन करून देतो. कशाचं काय आले सर म्हणले, शाळा सुधरेल न सुधरेल जाऊ दे, आम्ही सुधारलं पाहिजे.
तुम्ही तुम्ही शाळे प्रत्येक ठिकाणी ज्या शाळेमध्ये गेलात त्या ठिकाणी विद्यार्थी हा सर्वात जास्त इंग्रजी या विषयाला घाबरत असतो, परंतु आम्ही असं ऐकले की तुम्ही तुमच्या सोप्या भाषेमध्ये अनेक विद्यार्थ्यांची जो इंग्रजी विषय आहे ते तुम्ही सोपा केला.
सर एक इंग्रजीला मी वसंतनगरला शिकायला होतो. आम्हाला शेषराव डावकरे सर इंग्रजीला शिकवायला होते. आता इंग्रजीमध्ये मी जमतेमच, इंग्रजीचं नॉलेज फार जास्त आहे. कारण काही इंग्रजीचे काय राहतात की अनेक शब्द वेगवेगळ्या अर्थामध्ये येतात. आता इंग्रजी मी फिरत असताना नोकरीला लागलो, विचारलं पोरांना, दहावीचा निकाल लागला, हां पोरो पास झालास, झालो, नापास झाला, झालो, कोणता विषय गेला, इंग्रजी, कोणता विषय गेला, इंग्रजी. मी ठरवलं की आपण इंग्रजीचा शिक्षक व्हायचं, इंग्रजीचा शिक्षक व्हायचं. मग मी इंग्रजी शिकलो, ट्युशन लावलो, सगळं केलो. आणि मग इंग्रजी शिकता शिकता मग काय माझी एक सवय बनली, असं शिकू लागलो की शिकवत असताना त्याचा समानार्थी शब्द सांगायचा, विरुद्धार्थी शब्द सांगायचा. आणि असं सांगता सांगता एका पोराने काय केलं, त्या शिकवताना आठवीला फ्रीडम शब्द आला. मग मला शब्द माहीत नव्हता. मग मी त्यांना काय केलं, सांगतो म्हणलो. मग मी माझ्या प्राध्यापक साखरे सरांना बी एडचे होते, विचारून त्यांना सांगितलं. म्हणजे first is student then he teacher. अगोदर विद्यार्थी बनावं लागते, नंतर शिक्षक बनते. मग मी शिक्षक, तुम्ही मला बाबा इंग्रजीची आवड निर्माण कशी केली, मला हार्मोनियम वाजवा येते, मी थोडासा हे प्रतिभाशक्ती असल्यामुळं मी गीतं लिहू शकतो, काही लेख लिहू शकतो, मी लिहिलेले आहेत. मग मी त्या कवितेला चाली बसवायचा, चाली बसवायचा. मग पोराला कविता चाली म्हणल्या हे केल्या गोडी गोडी वाढायची. आणि मी त्याला बोलतानाच सकाळी गुड मॉर्निंग, दुपारी गुड आफ्टरनून, सायंकाळी गुड इव्हनिंग, मला सर्व विद्यार्थी माझ्यासोबतचे शिक्षक हे असेच बोलायचे. इंग्रजीचं वातावरण निर्माण केलं, त्याला म्हणायचं कम कम कम. म्हणजे असं करता करता आमच्या शाळेमध्ये मी स्कूल सॉन्ग लिहिलं, we are the student of Z P Manjaram, we are happy every day. हे स्कूल सॉन्ग दर शनिवारी रविवारी अनेक इंग्रजीचे गीतं वगैरे असे केल्यावर मुलं आता बाहेर त्यांना म्हणायचं, तू जेव्हा कुठे शिकालास, तू कुठं खेळालास तेव्हा ते कसं करायचं. एक कविता होती त्याला A B C D E F G, come on Meena play with me, असं ते लेकरं बाहेर फुगडी खेळताना काही इकडे खेळताना गावानं होऊ लागलं. आणि इंग्रजी शिकताना फार सोपं आहे, त्याला सांगायचं तू पार्ट ऑफ स्पीच कर, टेन्स हे कर, हे पाठ होऊन गेलं मला. मी मांजरमला गेल्यावर असं गेलो बाहेर, दुकानात एक होता आपले चर्मकाराचा माणूस, त्याला म्हणलं सर अहो काय तुम्ही मुखपाठ इंग्रजी शिकवता म्हणा. अहो कोण म्हणलं हो, कोणी शिकवत नाही, सगळ्या भाषा मुखपाठ शिकवावं लागतात म्हणलं. मग सॉरी ग्रामर शिकवता येते, भाषा मुखपाठ शिकवत नाहीत, बघून शिकवावं लागते म्हणलं. म्हणजे असं वातावरण निर्माण झाल्यामुळं मुलांना काय वाटलं, हा इंग्रजी सोपी आहे. म्हणून इंग्रजी मी जिथं गेलो बाबुळगावला इंग्रजी सोपी झाली. मी वाघीला गेलो, वाघीला तर खूपच काळेवाड सर म्हणायचे एकदम ब्रिलियंट होते, कारले सर म्हणायचे एकदम ब्रिलियंट होते, ते तर सोपंच होतं, पण आणखी मी सोपं केलं. मांजरमला इंग्रजी सोपीच केली. इंग्रजीमध्ये एक मुलगा होता माझ्या इथे, रात्री एक एक वाजेपर्यंत अभ्यास करायचा रूमवर. आणि तेव्हा हे आपले आमदार गोविंदराव राठोड साहेब गेले होते जागरण केल्यामुळं, त्याला अरे झोप म्हणायचा मी. म्हणजे असं इंग्रजीचा अभ्यास करून इंग्रजी पहिला आला तिथे. अरे कोण होय ते इंग्रजीत एवढा मार्क्स घेतला, हे सोनकांबळे सरामुळं आलं बघा. असं एक इंग्रजीची गोडी निर्माण झाली आणि इंग्रजीचं वातावरण सगळं गावभर झालं. आता कोणताही विद्यार्थी मला भेटला, सर इंग्रजी काय ना सोपीच असं म्हणते.
तुम्ही शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांना सामाजिक धडे दिलात आणि तुम्हीही स्वतःचा वाढदिवस जरी साजरा करायचा असेल तर वृक्षारोपण करूनच वाढदिवस साजरा केला.
नाही, मी वाढदिवस कधी साजरा केला नाही. वाढदिवस माझ्या एक वेळेस माझ्या काल परवा म्हणजे एक दोन चार वर्षापूर्वी माझ्या घरी वाढदिवस साजरा केला आणि मुलीनं मला माझी आठवण करून दिली. आम्हाला माझा वाढदिवस आहे लक्षातच राहायचं नाही, लक्षात राहायचं नाही. परंतु मी जेव्हा जेव्हा संकल्प करायचा, शाळेला टच समाज असला पाहिजे, त्याचं जर आरोग्य चांगलं झालं तर विद्यार्थ्याचं आरोग्य चांगलं राहील, तर त्यांना शिकेल. म्हणून मी आता तुम्ही मला बा वृक्षारोपण, आपण कोरोना बघितलाय, कोरोना बघितलाय, तर कोरोनाच्या वेळेस केवळ ऑक्सिजन त्याला मिळालं नाही म्हणून गेले, ऑक्सिजन ते भीतीमुळे ते गेले. त्याच्यामुळं काय झालं की वृक्षारोपण लावणं, वृक्षारोपण करणं ही काळाची गरज आहे. वन चाइल्ड टू ट्रीज असं आम्ही घोषवाक्य ठेवलं होतं आणि ह्याच्यासाठी म्हणून ती गरज आहे. आणि त्याच्यापूर्वीच मी वृक्ष शोध संवर्धनावर आकाशवाणीला कार्यक्रम केला होता. झाडं लावा आता झाड गड्यानो, झाडं लावा आता झाड, पैशामुळे जीवन जगतो हे वेडे डोक्यातले काळ, झाडं लावा आता झाड गड्यानो, झाडं लावा आता झाड, आता बाई झाडे लावा, सासूबाई झाडे लावा, मंत्र्यांनी झाडे लावा, मुख्यमंत्र्यांनी झाडे लावा, पंतप्रधानांनी झाडे लावा. हे शासनाच्या प्रोग्रामाच्या अगोदर मी सांगितलेलं आहे.
सर, तुम्ही अ, सामाजिक कार्याबरोबरच अ, हे केलात, एक गुणवंत असे शिक्षक आहात, परंतु काही वेळेस तुमच्यावर अनेक प्रसंग बी आले, काही वेळेस तुम्हाला निलंबितही करण्यात आलं. या पाठीमागचं काय नेमकं अ, कारण होते?
म्हणतात बघा, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. मला माहित नव्हतं हे काय होईल, परंतु फक्त चांगलं करावं, चांगलं करावं याच्यासाठी चांगलं करत असताना समोरच्याला काही पाहवलं नाही, त्यांनी कुरापती करून केले, परंतु त्याच्यामध्येही माझा फायदा झाला. तुम्ही उल्लेख केलात पोलीस केसचा, पोलीस केस आमच्यावर एक एक सात आठ दहा पोलीस पोलीस केस झाले असतील, परंतु काय झालं त्या पोलीस केसमधून doctor sorry advocate Arvind Deshpande साहेब, ॲडव्होकेट हांडे साहेब, ॲडव्होकेट अनिल गायकवाड साहेब यांच्यासारखे एवढे विद्वान माणसं मित्र झाले. माझं जे कविता लिहिलं, गीत लिहिलं, हांडे साहेबांनी घेऊन ते वाचन केले आणि माझे मित्र आहे म्हणतात, मित्र आहे म्हणतात. आणि मला एक माहित आहे की नेल्सन मंडेला तुरुंगात टाकलं, नेल्सन मंडेला हे राष्ट्राध्यक्ष आहे, त्यांना त्रास झाला, आपण तर काय आहे. त्याच्यामुळे ते त्याचं काम त्यांनी केले, माझं काम मी केलं, पण मी समाधान आहे माझ्या कामावर, माझ्यावर प्रचंड आत्मविश्वास आहे, मी याच्यावर मात करू शकतो. मला प्रचंड लोकांची प्रेरणा आहे, मला खूप गोरगरीब लोकांचं काम करता आलं. एक उदाहरण सांगतो, म्हणजे आशीर्वाद लागते तर कसा लागते म्हणतात, ते काय कोणी बघितलं नाही. एक गावातली एक बाई होती, अहिल्याबाई पवार म्हणून ती मराठा समाजाची बाई होती. आणि ती बाईकडे बाई मी घरी गेला असताना आमच्या भावाला विनायक पाटील दहा रुपये द्यायची म्हणू लागली. मी विचारलं, विनायक अरे कोण आहे रे? हे म्हणले दत्ता पाटील शेळकेची बहीण आहे. मग काय त्यांना कोणी पोसत नाहीत काय? नाही नाही म्हणले. मग त्या बाईला मी त्या दिवशी शप पन्नास रुपये दिले. नंतर त्या बाईची काय कागद वगैरे गोळा केले. मी तहसीलला कंधारला गेलो. बाईला खिचडी खाऊ घालायसाठी मी हॉटेलमध्ये नेला असता जवळ माणसं बसली उठून गेले असा त्या बाईचा वास येत होता. परंतु मी त्या बाईचं काम केलं आणि बाईने बाईचं काम झाल्यावर बाईला सहाशे रुपये मिळू लागले आणि बाई मरताना हसत मेली. मला बोलताना हसत बोलत होती. मला चेहरा आजही दिसते. याच्यापेक्षा समाधान मला दुसरं काय वाटत नाही.
आता तुम्ही सेवानिवृत्त झालात, आता तुम्ही मोकळे आहात. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही कशा पद्धतीनं सामाजिक कार्य करणार आहात, काय संकल्प केलेला आहे त्या संदर्भात?
आधी जेवढं जमलं तेवढं केलं. एक उदाहरण तुम्हाला सांगतो. अं, कलाळीला कलाळीला आकाशवाणीचे अधिकारी भीमराव शेळके साहेब आले होते. तर तिथं श्रोता मेळावा होता, गुणवंताचा सत्कार होता, स्वातंत्र्य सैनिकाचा सत्कार होता. त्यांनी म्हणाले, अरे भिडी, तू शाळेचं कसं मॅनेज करतोस, इकडे मॅनेज कसं करतोस, तिकडे भरगच कार्यक्रम, इकडे भरगच कार्यक्रम, हे मला करता आले, मी करत आलो. तेवढ्या बिझी शेड्यूलमध्ये मला मला कधी थकवा आलाय लोकांचे काम करताना हे मला कधी जाणवलं नाही. काय स्पिरिट ती काय नाही की. आता मी काय केलंय की बाबा रिटायर झालो, मी ज्या गावाला गेलो त्या गावाला काम केलं. आता आपल्या कल्लाळी गावची शाळा सुधारायची. आता माझा जे अनुभव आहे त्या विद्यार्थ्याला कसं सुधारायचं, मी पहिलीला शिकलेलो आहे, दहावीलाही शिकलेलो आहे, मला सर्वच अनुभव आहे. म्हणून आधी शाळा सुधारायची. मग शाळा सुधारत असताना विद्यार्थ्याकडे, पालकाकडे, गावाच्या ग्रामपंचायतीकडे कसं सहकार्य मिळवायचं, कसे लक्ष द्यायचं आणि ती शाळा कशी सुधारायची याचा माझा संकल्प आहे. आणि वृक्षारोपण करायचं आणि त्याच्यामध्ये देहदान मी मी केलेलं आहे. देहदान का केलंय की आता कोणी म्हणते काय व्हायचं तुला, तुझ्या मुलाला काय करायचं, डॉक्टर करायचं, इंजिनियर करायचं. समजा डॉक्टर करायचं आहे, तुमच्या बॉड्यात नसतील तर ते प्रॅक्टिकल कसे करतील, प्रॅक्टिकल कसे करतील. माझी आई जेव्हा गेली, स्वातंत्र्य नागाबाई देवराव सोनकांबळे, आम्ही देहदान केलं होतं, परंतु घरचे जरा उचलण्यामध्ये इकडे तिकडे फाटल्यामुळं ते देहदान झालं नाही, परंतु आमचा हेतू शुद्ध होता देहदान करायचा, म्हणून मी देहदान केलेलं आहे. आणि हे राष्ट्रीय कार्य करावं, दुसऱ्यांनी प्रेरणा घ्यावी आणि आपल्याच लेकराला डॉक्टर करायसाठी आपल्याला काहीतरी देणे लागते हे कळावं म्हणून मी ते केलेलं आहे. अनेक वेळा मी रक्तदान केले, मी नेत्रदान अगोदरच केलेलं आहे, आता देहदान केलेलं आहे. आणि देहदानची चळवळ, वृक्षारोपणाची चळवळ, हे शिक्षण चळवळ मी पुढे राबवणार आहे.
धन्यवाद सर, तुम्ही Hindvi Banaला दिलखुलास अशी चर्चा केलात आणि शिक्षकांचं कार्य काय आहे, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना अ, कसं घडवावं या संदर्भामध्ये अ, सविस्तर चर्चा केलात. आणि सर्वात मोठा विषय म्हणजे नेत्रदान असेल, रक्तदान असेल, मतदान असेल, हे दान आहेत. परंतु डॉक्टर आणि डॉक्टर जर विद्यार्थी घडवायचे असतील तर अगोदर त्यांना सराव करण्यासाठी देहदान खूप महत्वाचं आहे आणि त्या पद्धतीनं तुम्ही देहदान करण्याचाही निर्णय घेतलात, हा निर्णय खूप मोठा आहे. इतरांनी सरचं आव्हान अ, अ, बघून आपणही देहदान करण्याचा संकल्प करावा. अ, सेवानिवृत्ती झाल्यास पुढील तुमच्या कार्यास हार्दिक शुभेच्छा.
Okay, thank you.